नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vasant Gunjal, Pulsar bio products private limited Goa, अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र. या ठिकाणी आपण हा ऊसाचा प्लॉट केलेला आहे. म्हणजे आता हा ऊस साडेपाच महिन्याचा झालेला आहे. बेसल डोस करत असताना याच्यामध्ये रासायनिक खतांबरोबर प्लॅन्टो दाणेदार आणि प्लॅन्टोमिन हे आमचं उत्पादन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर लागवड ही दोन बाय पाचवरती केलेली आहे. ज्या वेळेला दोन बाय पाचवरती लागवड केली जाते त्यावेळेला ऊसाचे फुटवे आणि संख्या ही जास्त वाढली जाते. दीड महिन्याचा ऊस झाला असताना याच्यावरती पिस्टीम, प्लॅन्टोझाईम आणि झीलची फवारणी केलेली आहे. याचं कारण एकच की कारण आपल्याला दोन महिन्याच्या आतमध्ये सगळे फुटवे एकसारखे काढून घ्यायचे, म्हणून आपण ती प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि झीलची फवारणी केली जाते. बाळ बांधणी करत असताना किंवा काही ठिकाणी काकर बांधणी म्हणतात, त्या काकर बांधणीमध्ये सुद्धा आमचा प्लॅन्टो दाणेदार वापरलेला आहे. त्याच्यानंतर अडीच महिन्याचा ऊस झाला असताना याच्यामध्ये पुन्हा एकदा फवारणी केलेली प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि झीलची. यावेळी या पाण्यांचा पानांचा पसरटपणा, लांबी, रुंदी याच्यामुळं आणि हिरवेगारपणा याच्यामुळं ग्रोथ तयार होती. ज्या वेळेला चौथ्या महिन्याचा ऊस होईल त्यावेळेला आम्ही पुन्हा फायनल बांधणी करतो. त्यावेळेला रासायनिक खतांसोबत प्लॅन्टो दाणेदार आणि प्लॅन्टो मिनचा वापर केला जातो. आता हा कम्प्लिटली साडेपाच महिन्याचा ऊस झालेला आहे. साडेपाच महिन्यामध्ये कमीत कमी बारा ते चौदा कांड्यावरती ऊस गेलेला आहे. कांड्याची लांबी जी आपण म्हणतो सहा इंचापेक्षाही पुढे गेलेली आहे आणि जाडी जाडी ही जवळजवळ एम एममध्ये मोजली तर तुम्ही बघा ही जाडी पण वाढलेली आहे. कंप्लीट कांड्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत. बारा ते चौदा कांड्यांवरती ऊस गेलेला आहे. हे प्लॅन्टो कृषी तंत्र का वापरायचे? कारण रासायनिक खतांमध्ये आपल्याला बचत करायची. जो आपण खर्च करतोय शंभर टक्के जो रासायनिक खतांचा खर्च करतोय त्याच्यामध्ये तुम्ही सत्तर टक्के रासायनिक खतं वापरा आणि तीस टक्के प्लॅन्टोचं कृषीतंत्र वापरा. ज्या वेळेला तुम्ही उत्पादन साठ टन किंवा पासष्ट टन घेत असाल आणि ते जर प्लॅन्टो कृषीतंत्र जर वापरलं तर उत्पादन दीड पटीने वाढलं जातं. म्हणजे सत्तर ऐंशी नव्वद टनाच्या पुढं उत्पादन गेलेले. आता या ठिकाणी जवळजवळ दहा वर्ष आम्ही वापरत आलेलो आहे. हा ऊस इथं केव्हीकेमध्ये बेने प्लॉट म्हणून परत वापरला जातो. अनेक शेतकऱ्यांकडे आम्ही प्लॅन्टो कृषीतंत्र ज्या वेळेला वापरतो त्यावेळेला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शंभर टनाच्या पुढे उत्पादन घेतलेले. म्हणजे दीडपट, आम्ही दीडपट सांगतो किंवा वीस टक्के वाढ सांगतो, परंतु शेतकऱ्यांनी जवळजवळ पन्नास टक्के वाढ जास्त घेतलेली आहे. म्हणून आमच्या प्लॅन्टो कृषीतंत्राचा स्लोगनच आहे, खर्च कमी आणि उत्पादनाची हमी. याप्रमाणे आपण जर प्लॅन्टो कृषीतंत्राचा वापर जर केला तर नक्कीच उत्पादनामध्ये वीस ते तीस टक्क्यापर्यंत तुमची वाढ होते, उत्पादन वाढलं जातं. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये मोफत मार्गदर्शनासाठी प्रतिनिधी आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये ते तुम्हाला मोफत मार्गदर्शन करतील. म्हणून आम आमचं एक शेतकरी बांधवांना आव्हान आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करून घ्यावी ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.